न्यूयॉर्कला बदल हवा होता, पण आता वादळ आलंय असं म्हणावं लागेल, कारण न्यूयॉर्कच्या मेयरपदावर विजयी ठरलेला ZohranMamdani हा केवळ त्याच्या विजयानं नाही तर त्याच्या हिंदू विरोधी, भारत विरोधी आणि ट्रम्प विरोधी वक्तव्यांमुळे चर्चेत आला. अमेरिकन मीडियात त्याचं कौतुक प्रगतिशील राजकारणाचा नवा चेहरा म्हणून होतं, पण ट्रम्प समर्थक आणि काही भारतीय अमेरिकन समुदायातील लोक त्याला वादाचं केंद्रबिंदू मानतात. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत ट्रम्प यांचा कट्टर विरोधी ZohranMamdani याच्या विजयामागचं राजकारण. ममदानी यांनी नेमकं असं काय म्हटलं की त्याला हिंदू विरोधी आणि मोदी विरोधी म्हटलं गेलं आणि ममदानी याच्या रूपात ट्रम्प विरोधी नवा चेहरा डेमोक्रेटिक पक्षाला मिळालाय का, याचं विश्लेषण आजच्या व्हिडिओत आपण करणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. चौतीस वर्षाचा तरुण ZohranMamdani हा युगांडामधून स्थलांतरित झालेला मुस्लिम कुटुंबातील आहे. त्याचे वडील प्रसिद्ध लेखक आणि प्राध्यापक महमूद ममदानी, तर आई सुप्रसिद्ध फिल्म मेकर मीरा नायर, ज्या मीरा नायर मॉन्सून वेडिंग या चित्रपटाच्या निर्मात्या आहेत. ममदानी यांनी कोलंबिया विद्यापीठातून शिक्षण घेतलं आणि अमेरिकेत डेमोक्रेटिक सोशालिस्ट विचारसरणीचा भाग बनले. दोन हजार वीस मध्ये ते न्यूयॉर्क स्टेट असेंब्लीवर निवडून आले आणि नुकतंच त्यांनी न्यूयॉर्कचा मेयर म्हणून विजय मिळवला. त्याचा विजय ऐतिहासिक होता, कारण तो न्यूयॉर्कचा भारतीय वंशाचा पहिला मुस्लिम महापौर बनलाय. पण त्याच्या विजयानंतर लगेचच जुन्या वादांनी पुन्हा डोकं वर काढले. त्याची छबी आता हिंदू फोबिक, भारत विरोधी आणि ट्रम्प विरोधी म्हणून ओळखली जाते. ZohranMamdani याच्यावर आरोप आहेत की त्याने वारंवार भारताबाबत नकारात्मक आणि अपमानास्पद वक्तव्य केली. विशेषतः काश्मीर, C A A, N R C आणि मोदी सरकारविषयी त्याने कठोर शब्दात टीका केली. त्याने भारताचा हुकुमशाही व्यवस्था असा उल्लेख केला आणि मुस्लिमांसोबत भेदभाव केल्याचा मोदी सरकारवर त्याने आरोप केला. त्याच्या या विधानाने भारतीय अमेरिकन हिंदू संघटना आक्रमक झाल्या. अनेक संस्थांनी त्याच्यावर हिंदूफोबिक नरेटिव्ह पसरवण्याचा आरोप केला. ZohranMamdani यांनी राम मंदिराच्या उद्घाटनावेळी ट्विटरवर एक पोस्ट करत लिहिलं होतं, हा बाबरी मशिदीचा जुना फोटो आहे, जी अयोध्येत चारशे वर्षाहून अधिक काळ उभी होती. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ती हिंदू राष्ट्रवाद्यांनी उद्ध्वस्त केली आणि आज त्याच घटनेचा उत्सव TimesSquare मध्ये साजरा केला जातोय. या विधानामुळे भारतीय अमेरिकन समुदायाने त्यांच्यावर हिंदू विरोधी आणि भडकाऊ प्रचार केल्याचा आरोप केला, कारण ममदानी यांनी भारतीय कोर्टाचा निर्णय नाकारत संपूर्ण प्रसंगाला अत्याचार म्हटलं होतं. अमेरिकेतील अनेक संस्था Coalition of Hindus of North America आणि हिंदू अमेरिकन फाउंडेशन यांनी ममदानी याच्या विधानाचा निषेध केला. त्यांचं म्हणणं आहे की न्यूयॉर्कसारख्या विविधतेच्या शहराचं नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीनं धर्माच्या आधारे द्वेष पसरवणं हे लाजिरवाणं आणि बेजबाबदार आहे.
यामुळे हिंदू समुदायामध्ये संतापाची लाट पसरली. पण दुसरीकडे काही डाव्या विचारसरणीचे कार्यकर्ते ममदानींच्या बाजूनं उभं राहिलेत. त्यांचं म्हणणं आहे, ते मानवाधिकार कार्यकर्ते आहेत आणि भारत सरकारवर टीका करणं म्हणजे भारत विरोधी नव्हे. तरीही त्याच्या भाषणातला मोदी विरोधी टोन आणि हिंदू धर्माशी निगडीत विषयांवरील एकतर्फी मांडणी केल्याचा आरोप होतो. दोन हजार चोवीस मधील भारतीय निवडणुकांदरम्यान ममदानी याने स्पष्टपणे म्हटलं होतं, भारताला नव्या नेतृत्वाची गरज आहे, जगाला मोदींपलीकडे विचार करावा लागेल. त्याच्या या वक्तव्याला अमेरिकेतील प्रगतिशील गटांनी पाठिंबा दिला, पण काही भारतीय वंशाच्या अमेरिकन समाजानं त्याला भारत विरोधी ठरवलं. ममदानी मेयर म्हणून निवडून आल्यानंतर हॅशटॅग बॉयकॉट ममदानीज पॉलिटिक्स हा हॅशटॅग अमेरिकेत आणि भारतात ट्रेंड झाला. अनेकांनी त्याला भारत विरोधी प्रचार करणारा म्हटलं. ZohranMamdani फक्त भारत विरोधी नाहीत, ते डोनाल्ड ट्रम्प यांच्या सर्वात मोठ्या विरोधकांपैकी एक आहेत. विजयी भाषणात त्यांनी थेट ट्रम्पला उद्देशून म्हटलं, ज्या शहराने डोनाल्ड ट्रम्प यांना जन्म दिला तेच शहर आता जगाला दाखवेल की त्यांचा पराभव कसा करायचा. डोनाल्ड ट्रम्प, मला ठाऊक आहे तुम्ही मला पाहत आहात, आता जरा व्हॉल्यूम वाढवा. या भाषणानंतर अमेरिकन मीडिया दोन भागात विभागला गेला. एकीकडे प्रोग्रेसिव्ह हिरो म्हणून गौरव आणि दुसरीकडे रॅडिकल सोशालिस्ट म्हणून टीकाही होत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनीही ममदानीला प्रत्युत्तर देत म्हटलं की ममदानी हा एक कम्युनिस्ट विचारांचा वेडा मनुष्य आहे, त्याने न्यूयॉर्क चालवलं तर हे शहर संपणारच. यामुळे ममदानींचा विजय आता केवळ न्यूयॉर्कपुरता मर्यादित नाही, तो अमेरिकेतील उजव्या आणि डाव्या विचारसरणीच्या संघर्षाचं नवीन प्रतीक बनलाय. युरोपातही डाव्या विचारांची सरशी होताना दिसतंय. त्या स्थलांतरित मुस्लिमांचा ओढा हा डाव्या पक्षांकडेच दिसतोय. त्यातूनच युरोपीय देश आणि आता अमेरिकेतही संघर्षाची नवी ठिणगी तर पडणार नाही ना, असा प्रश्नही पुढे येतोय. ZohranMamdani यांचा विजय हा अमेरिकेतील नव्या पिढीच्या प्रगतिशील डाव्या विचारसरणीचा विजय मानला जातो. त्याचा मोदी विरोध आणि ट्रम्प विरोधी सूर आता फक्त राजकीय मतभेद नाही, तर त्याची ठसठशीत ओळख बनलाय. ममदानी हे केवळ आता न्यूयॉर्कचे मेयर नाहीत, तर डेमोक्रेटिक पक्षाचा ट्रम्प विरोधातील राष्ट्रव्यापी नवा चेहरा बनलेत. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
ए KayChalalay?